आज दिनांक सोळा डिसेंबर रोजी पहाटे पहाटे चार ते चार तीसच्या सुमारास चोरटे हे चोरी करून जाताना एका पोलिसांनी त्यांना विचारले की यावेळी तुम्ही तिघे कुठे जाताय? तर चोरट्यांनी सांगितले की आपण दारू पिल्यामुळे आमगावकरिता जाणारे रस्ता आपण विसरलो आहे व त्या पोलिसांनी म्हटले की चला मी सांगतो असे म्हणता तिघे चोर तिथून पळून गेले असता पोलिसाला संशय आला की हे चोर आहेत. पोलीस यांच्या मागे धावले आणि हे चोर छोटा गोंदिया शिवनगर परिसरात आले. यावेळी पोलिसांनी सर्व परिसरातील लोकांना चोर चोर असे सांगितले व पोलीस गाडीच्या सायरन वाजविले व त्यांनी परिसरातील नागरिकांना चोरट्याविषयी सांगितले. त्यावेळी परिसरातील सर्व नागरिकांनी परिसरात शोधाशोध केली पण ते पळून गेले. पण चोरट्यांनी फेकलेल्या पिशवीत एक लहानसा गुल्लक होता आणि एक धारदार कोयता असल्याचे नागरिकांनी सांगितले. सूर्या मराठी न्यूजसाठी देवेंद्र बिसेन, गोंदिया.
होती तर पहाटला उठली होती तर दणदण आवाज आली मला, तर उठली. तर ते उठली तर गेटाच्या पुढं समोर उभी झाली. तर एक पोलीसवाल्याची गाडी होती, तर ते आली मला पाहायला. म्हणते किती लोक आहात तुम्ही? आमच्या म्हणजे आठ जण आहोत. कोण कोण आहात? दोन पोरा मीना घरवाला. त्यांना म्हणला माझे पोरा उठले, धावत गेले. तर म्हणला त्याच्याजवळ अवजार आहे, तर खाली हात नको जा असे म्हणला. माझे पोरा काडी पुडी पायतरी चोर बाहेर पळून गेले.
परिसरातील सर्व लोक उपस्थित झाले होते. त्यानंतर काय झालं?
त्यानंतर लोक उठले, घरन घर पाहिला, एक अवजार फेकून दिला होती आमच्या घराजवळ, घरामध्ये ते मिळली. पोलीसवाला होता एक.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.